तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल गव्हाच्या पिठाच्या टम्म फुगणाऱ्या पुऱ्या कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. पुऱ्या करताना काय होतं की पुऱ्यामध्ये जास्त तेल शोषून घेतलं जातं आणि त्या पुऱ्या तेलकट होतात किंवा थंड झाल्यानंतर त्या पुऱ्या चपट्या होतात किंवा वातड होतात. त्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मी कुंडा घेतलेला आहे, त्यामध्येच मेजरिंग कपने दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचे किंवा तुम्ही वाटीच्या साहाय्याने घेऊ शकता. त्यामध्येच दोन चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. रवा टाकल्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचे, त्यामध्येच एक चमचा साखर. हे साहित्य सगळं मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर त्यामध्येच दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचे आणि मोहन घातल्यानंतर परत चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचे. आता त्यामध्येच थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्टसर गोळा मळायचा. तर यामध्ये साखर का घातली तर साखरेने पुरीला छान चकाकी येते आणि जर रवा घातला तर तुमची पुरी खूप वेळ अशीच फुगलेली राहते आणि मोहन घातलं की तुमची पुरी एकदम खुसखुशीत होते. त्यामुळे ह्या तीन टिप्स नक्की वापरा, म्हणजे तुमची पुरी एकदम टम्म फुगेल आणि खूप वेळ अशीच फुगलेली राहील. आता हा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच एक चमचा तेल घालून परत हे चांगलं मळून घ्यायचे. पीठ मळताना घट्टसर पीठ मळून घ्यायचे आणि मळून झाले की त्याच्यावर झाकण ठेवून हे पीठ पंधरा मिनिटं भिजत ठेवायचे, कारण की आपण त्यामध्ये रवा वापरलेला आहे. पंधरा मिनिटांनी त्याचं झाकण काढायचे आणि हे पीठ परत एकदा चांगलं मळून घ्यायचे. पुऱ्यांचं पीठ मळताना कधी पण सैलसर न मळता घट्टसर मळून घ्यायचं. जर तुमचं पीठ सैलसर झालं तर पुऱ्या तेलकट होतात, त्यामुळं जेवढं जमेल तेवढं घट्टसर मळून घ्यायचे. इथे मी लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घेतलेत. एकदा सर्व गोळे करून घ्यायचे म्हणजे पटकन पुऱ्या लाटून होतात. आता लाटी लाटत असताना पिठाचा वापर न करता थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि लाटी लाटून घ्यायची. लाटत असताना एकाच बाजूने लाटायची आहे, वर खाली लाटी करायची नाहीये. आणि पुरी लाटत असताना खूप पातळ पण लाटायची नाहीये, थोडीशी मीडियम ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या पटकन फुगल्या जातात. तर या पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्यात. तर त्याची जाडी एवढी ठेवायची आहे. आता इथे एका कढईत तेल चांगलं कडकडीत गरम करायचे आणि त्यामध्ये पुरी सोडायची. पुरी सोडत असताना जी आपण बाजू लाटतो तीच बाजू वर आली पाहिजेत आणि गॅस आता मीडियम करायचा. आता मीडियम गॅसवरती ह्या पुऱ्या सगळ्या तळून घ्यायचेत. तर इथं बघू शकता पुरी छान टम्म फुगलेली आहे. वरची बाजू खाली करायची आणि दोन्ही बाजूनी पुऱ्या छान तळून घ्यायच्यात. तर इथं बघू शकता पुरीला छान चकाकी पण आलेली आहे आणि पुरी छान टम्म फुगलेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा.